मुस्लिम धर्मामध्ये मोहरम हा सण पवित्र मानला जातो. या मोहरम सणानिमित्त पंजाब तालीम युवक ग्रुपतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये अनेक नेते मंडळी व सामाजिक कार्यकर्ते रक्तदान करून रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि रक्तदान करणे हे गरजेचे आहे असे म्हणत आपले मत मांडले. या प्रसंगी उपस्थित आमदार विजयकुमार देशमुख, अमोलबापू शिंदे, एमआयएमचे शहर अध्यक्ष फारुखभाई शाब्दी, बिज्जू अण्णा प्रधाने, श्रीकांत गाडे आणि पंजाब तालीम युवक ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोहरम निमित्त पंजाब तालीमकडून आयोजित केलेल्या भव्य अशा रक्तदान शिबिरामध्ये सकाळपासूनच 100पेक्षा जास्त लोकांनी रक्तदान देऊन खऱ्या अर्थानं देशसेवेचं कार्य हाती घेतलेलं आहे. मोहरम हा सण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा पवित्र सण आहे आणि त्याच्या औचित्यानं एक चांगली परंपरा या मंडळाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून रक्तदान शिबिराची आयोजित केली जाते. गेल्या कित्येक वर्षापासून या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी 100हूनपेक्षा जास्त रक्तदाते रक्त देतात आणि त्याचा फायदा याच भागात असून जे काही आमचे रुग्ण असतील त्या रुग्णांना तर होतोच होतो, पण त्याच्या पलीकडे सुद्धा माणुसकी हा एक खूप मोठा धर्म आहे हे सांगण्याचं काम या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून होत असतं. रक्तदाता इतका महत्त्वाचा आहे. तुम्ही बघितलं असेल, सायन्स आज इतकं पुढे गेलं आहे, पण रक्त कुणी तयार करू शकत नाही. रक्तदान हे रक्तदानातूनच माणसाला रक्त उपलब्ध होऊ शकतं आहे आणि ही परंपरा या मंडळाच्या माध्यमातून आज ही युवक जपतात, ही खऱ्या अर्थानं खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी अशा पवित्र दिनी असा कार्यक्रम घेतल्याबद्दल मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो.
एक मिनिट भैया.
अस्सलाम वालेकुम. सभी आलम इस्लाम को इस्लामी नया साल की बहुत बहुत मुबारकबाद हो. हर साल की तरह इस साल भी नौजवानों ने पंजाब तालीम की जानिब से यहाँ पे ब्लड डोनेशन का कैंप रखे और अब तक मैं समझता हूँ 150 से भी ज़्यादा ब्लड डोनेट यहाँ पे हुए और उसी के साथ साथ लेडीज़ के लिए भी जो लोग जो मतलब बेवा है, जो गरीब है, उनके लिए भी हेल्थ चेकअप का कैंप हमने पर्दे के एहतमाम करते हुए वो भी रखा है और उसमें भी मैं समझता हूँ 100 से ज़्यादा औरतें आकर उसका फ़ायदा उठा चुकी है अभी तक। और ब्लड जो है ये बहुत कीमती चीज़ है। ये मैं समझता हूँ 10 साल से हमने इसका सिलसिला जारी रख रहे हैं प्रोग्राम का।